तर मंडळी, जसं मी तुम्हाला काल सांगितलं, आजच्या एपिसोडमध्ये आज आपण बनवणार आहोत आईने जी पारंपरिक रेसिपी सांगितली त्या पद्धतीने पातोळे. तर पातोळे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी नारळ मी इथे किसून घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा वाटी गूळ आणि एक बोल भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, काजूचे काप, वेलची पूड आणि जायफळ पूड आणि 1 चमचा तूप. तर आता मी इथे एका पॅनमध्ये पॅन हा गॅसवरती ठेवून हा पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा तूप. तूप मी पूर्ण पॅनमध्ये घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये ॲड करणार आहोत जे 1 वाटी नारळ घेतलेला आहे, म्हणजे एक बोल भरून जो नारळाचा किस आहे तो या तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि थोडंसं परतवून झाल्यानंतर खोबरं त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गूळ, जे मी अर्धा वाटी घेतलेला आहे. तर मंडळी, श्रावण महिन्यामध्ये एक कथा देखील आहे देवादिदेव महादेव यांची, म्हणजेच शिवशंकरांची. तर ही कथा अशी आहे की देव आणि दैत्य यांनी समुद्र मंथन केलं. त्या मंथनातून अमृताबरोबरच भीषण आणि अगदी घातक हलाहल विष बाहेर आलं. ते इतकं प्रचंड होतं की त्याने संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यानंतर सर्व देव भगवान शंकरांना शरण गेले. शंकरांनी ते विष प्राशन केलं, पण गिळलं नाही, गळ्यातच धरून ठेवलं. त्यामुळे त्यांच्या गळ्याचा रंग जो आहे तो निळा झाला. त्यामुळेच त्यांना निळकंठ असं म्हटलं जातं. आणि ही घटना जी आहे ती श्रावण महिन्यातच घडली असल्यामुळे या महिन्याला शिवभक्तांसाठी अत्यंत पावित्र्य मानलं जातं. तर इथे मी आता हे गूळ जे आहे ते मेल्ट करत ठेवलेले आहे. गूळ जसं मेल्ट होईल तेव्हा आपण मग बाकीचे जिन्नस जे आहे ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
तर बरं का मंडळी, सोमवारचे व्रत भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी करतात, त्यामुळे सोमवारचे जे आहे ते उपवास करतात. त्या व्यतिरिक्त देखील या महिन्यामध्ये मंगळागौर, हरतालिका, नागपंचमी, रक्षाबंधन हे सणही याच महिन्यामध्ये येतात आणि आज नागपंचमी आहे आणि त्याच निमित्ताने आपण हे पातोळे देखील बनवत आहोत. स्त्रिया त्यांच्या सौभाग्यासाठी व्रत करतात, तर पुरुष शिवपूजा करून आरोग्य व समृद्धीसाठी प्रार्थना करतात. गूळ जे आहे ते आता मेल्ट होत आलेलं आहे. मी गॅस अगदी मंद ठेवलेला आहे, कारण जर मी गॅस फास्ट केलं तर खोबरं जे आहे ते करपण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी गॅस अगदी लहान ठेवलेला. तुम्ही पाहू शकता गूळ जे आहे ते आता पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत काजूचे काप आणि वेलचीची पूड. आता मी एका एका पातेल्यामध्ये इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हे एक बोल भरून तांदळाचं पीठ आणि त्याला भागवून घेणार आहोत. त्याला असं ढवळून पिठाला जे आहे ते भागवून घ्यायचं आहे. थोडंसं सुरण जे होतं ते जास्त असल्यामुळे मी थोडंसं ह्यामध्ये पीठ जे आहे तांदळाचं ते ॲड केलेलं आहे. आता मी ह्यांना भागवून घेते आणि त्यानंतर मग ह्याला एका परातीमध्ये काढून त्याचा मऊसर असा लुसलुशीत असं पीठ जे आहे ते आपण मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी गरम आहे, त्याच्यामुळे हाताला चटके लागतायत. पण तुम्ही मंडळी हे पीठ जेव्हा भागवून घ्याल तेव्हा थंड झाल्यावरती त्याचा कणिक मळून घ्या, कारण अगदी गरम असताना मळल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. आता मी इकडे थोडंसं तेल घेऊन हातावरती पुन्हा एकदा ते कणिक आहे ते मळून घेणार आहे.
जर ह्या महिन्यामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक जर महत्त्व बघितलं गेलं तर गृहिणींसाठी मंगळागौर, बहीण भावांसाठी रक्षाबंधन, कोळी समाजासाठी नारळी पौर्णिमा यासारखे सण जे आहे ते परंपरा आणि नात्यांची गुंफण करतात. गावोगावात कीर्तन, हरिपाठ, भजन, श्रवण सप्ताह यांचे आयोजन केले जाते. गावदेवी, ग्रामदैवतांची जत्रा व नागपंचमीची पूजा देखील या महिन्यामध्ये होते. पर्यावरणाचं बोलाल तर हा जो महिना आहे तो पावसाळ्याचा मध्यभाग आहे. हा जो महिना आहे तो पावसाळ्याचा मध्यभाग असल्यामुळे निसर्ग सजीव असतो. अगदी हळदीची पाने, बेलपत्र, तुळस, दुर्वा यांचा वापर पूजेमध्ये केला जातो, जे औषधी गुणांनी भरलेले असतात. त्यामुळे श्रावण म्हणजे निसर्ग पूजा देखील आहे. या महिन्यामध्ये प्रत्येक सोमवार उपवास आणि शिवपूजा करण्याचा विशेष दिन असतो. स्त्रिया सौभाग्य व आरोग्यासाठी तर पुरुष मनशांती आणि इच्छापूर्तीसाठी व्रत करतात. श्रावण महिन्यामध्ये जे आहे ते अनेक सण साजरे होतात, जे स्त्रियांशी, नात्यांशी आणि निसर्गाशी संबंधित असतात. आता मी इथे हे कणिक जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता याचे छान असे पेढे बनवून घ्यायचे आहेत. इक्वल साईजचे पेढे जे आहेत ते बनवून घ्यायचे. थोडंसं कमी वाटलं म्हणून पुन्हा एकदा ॲड केलं. पीठ जरी मळून झालेलं असलं तरी थोडंफार अजून गरम आहे. आता इथे हे गोळे जे आहेत, पेढे जे आहेत ते मळून झालेले आहेत. आता मी ह्या स्टेजला तुम्हाला अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे पातोळ्या बनवायची, म्हणजे अगदी नवशिके जे आहेत ते देखील बनवू शकतात. तर आता हे गोळे जे आहेत हळदीची पान ते आमच्या झाडाची मी काढून घेतलेली आहे. आणि इथे मी काय केलंय, हे पुरी मेकरमधून पुरी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये सारण भरून त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघू शकता अगदी सोपी पद्धत आहे की नाही. इथे मी तुम्हाला मुरड देखील घालून दाखवणार आहे. Press and twist, press and twist अशा पद्धतीने एंडिंग पर्यंत करून घ्यायचं आहे आणि हा पातोळा जो आहे तो रेडी. पुन्हा एकदा पुरी मेकरमधून पुरी काढून घ्यायची आहे, सारण भरायचं आहे आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. ज्यांना हळदीच्या पानावरती थापता येत नाही त्यांच्यासाठी ही अगदी सोपी पद्धत आहे, कारण ज्यावेळेस आपण थापतो त्यावेळेस ते जर पिठाचं जर कसं म्हणजे पीठ आपण कशा पद्धतीने मळलेलं आहे, कधी आपलं पीठ पातळ होतं तर कधी मीडियम होतं. मीडियम असेल कणिक तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण अगदी पातळ झालं तर थापताना ते फाटतं आणि त्यामुळे सारण जे आहे ते पातोळे झाल्यानंतर अगदी बाहेर येतं. त्यामुळे ही पद्धत जी आहे ती अगदी सोपी आहे आणि कोणीही करू शकतं. फोल्ड केल्यानंतर त्याला पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून प्रेस करून घ्यायचा आहे आणि पातोळा रेडी. हळदीच्या पाण्याला तेल लावून किंवा पाणी लावून त्याला असं फोल्ड करायचं. माझ्याकडे पानं जी आहेत ती मीडियम साईजची असल्यामुळे ते पूर्णपणे कव्हरअप होत नाहीयेत, पण तुमच्याकडे जर मोठ्या साईजची पानं असतील तर पातोळा जो आहे ते पूर्णपणे कव्हर करता येतो. पण अगदी छोटी पानं असतील तर तुम्ही छोट्या पुऱ्या बनवून त्याप्रमाणे तुम्ही सारण भरून छोटा पातोळा करू शकता. मोठी पानं असेल तर मोठा पातोळा करू शकता. तर इथे जे आहे पुन्हा मी पुरी मेकरमधून काढून सारण वगैरे भरून त्याला रेडी केलेलं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पातोळे जे आहेत ते मी करून घेते आहे. आणि साईडलाच मी एका भांड्यामध्ये पाणी जे आहे ते गरम करत ठेवलेले आहे. पाणीला जशी उकळी येईल तेव्हा मी हे पातोळे जे आहे ते स्टीम करायला ठेवणार आहे. एक 10 मिनिटं त्याला स्टीम केल्यानंतर पातोळे खायला रेडी. पण त्याआधी नैवेद्य दाखवायला विसरू नका. हे बघा मंडळी, पातोळे जे आहेत ते स्टीम करून रेडी आहेत. गरम आहेत, अगदी हलक्या हाताने काढायचे आहेत, चटके लागू शकतात. मी ही हळदीची पानं जी आहेत ती मी टाकून देत नाहीये, कारण मला ती फूड प्रेझेंट करण्यासाठी अगदी योग्य वाटतात म्हणून. दिसतात ना अगदी सुंदर. आणि मंडळी, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो मुरळ घातलेला जो पातोळा आहे तो मी ह्याला मध्ये ठेवणार आहे आणि तुम्हाला फोडून देखील मी दाखवणार आहे की आतमधून तो कसा दिसतोय. आणि खरंच मंडळी, हे खूप सुंदर लागणार आहेत, त्यामध्ये काही डाऊटच नाहीये. फार गरम असल्यामुळे थोडेसे तुम्हाला ते ट्रान्सपरंट दिसतात, पण जसे ते थंड होतील त्यावेळेस त्याला कलर जो आहे तो चेंज होईल.
आहेत ना अगदी सुंदर असे पातोळे झालेले आणि चविष्ट देखील. तर मी तुम्हाला आता यातला एक पातोळा जो आहे ते मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. चला तर मग हा जो मुरळ घातलेला पातोळा आहे तो आपण ओपन करून बघूया. वा, एकदम भरलेला आहे. पाहू शकता स्टफिंग अगदी भरलेली आहे आणि छानच लागणार आहे. तर